कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
मंगळसूत्र खूप जपतेस, अजून हातात धरूनच इथं उभी आहेस, म्हणजे तुझं तुझ्या नवऱ्यावर खूपच प्रेम दिसतंय. मी देवाकडे प्रार्थना करेन की तुझा संसार खूप सुखाचा होऊ देत.
हे कसले संकेत देतोयस तू देवा? हे मंगळसूत्र माझ्या देवी आईंच्या आयुष्यात वादळ आणू शकतं. माझ्या बाचं, aditya सरांचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. ह्याला सौभाग्य तरी कसं म्हणू?
ए, एक मिनिट, मला हे सगळं सांगणारी तू कोण आहेस? pritam बसला ना इथे, he is the boss. तो मला सांगेल काय करायचं आणि काय नाही ते. आणि ए, तू ना इथली फक्त एक एम्प्लॉई आहेस, हे विसरू नकोस. आणि मी तुला या जॉबवरून कधीही काढून टाकू शकते. इनफॅक्ट आत्ताच, आत्ता या मोमेंटला मी तुला या जॉबवरून काढून टाकते. pritam, हे हे असले एम्प्लॉईज नको आहेत आपल्या ऑफिसमध्ये जे त्यांच्या बॉसला उलट उत्तर देतात. चल, get out.
Sorry Disha madam, पण अ, मला कामावरून काढण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही. मला इथे aditya सरांनी हायर केलं. aditya सर माझे बॉस आहेत आणि ह्या कंपनीचे मालक पण तेच आहेत. मला मिळालेल्या ऑर्डरवर त्यांची सही. सो मी इथे काम करायचं की नाही हे सुद्धा aditya सरच ठरवतील. आणि माझं काम फक्त माझ्या बॉसचे ऑर्डर्स फॉलो करणं आहे. तुमचे ऑर्डर्स फॉलो करणं is none of my concerns.
Okay, Aditya तुझा बॉस आहे, त्यामुळे तू फक्त त्याचंच ऐकणार हो ना? ठीक आहे, मग मी आदित्यच्याही वरच्या बॉसकडून तुझं टर्मिनेशन लेटर मागवून घेते. मग तुला कळेल who is the actual boss here.
Pritam sir, आपल्याला मीटिंगला उशीर होतोय ना? तुम्ही काढले का पॉइंटर्स? आपण ना याच्यावर वर्कआउट करूया, कारण अ, अजून चार पाच मी इथे लिहून ठेवलंय.
या झाडाला हे धागे बांधून कितीतरी जोडप्यांनी त्यांच्या संसाराला सुरुवात केली असेल, पण माझं नशीबच फुटकं. माझ्या गळ्यातला ह्यो मंगळसूत्राचा हा धागा इथंच कायमचा काढून aditya सरांच्या आणि माझ्या नात्याला इथंच पूर्णविराम देते.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.